श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन स्वामी संदेश आपल्याला जाणून घ्यायचंच आहे, पण तत्पूर्वी स्वामींसाठी काहीतरी सांगावंसं वाटत आहे आणि ते आपल्या सगळ्यांच्या वतीने आहे. कारण एखादा भक्त जेव्हा स्वामीशी जोडला जातो ना, तेव्हा ठाऊक आहे त्या प्रत्येक भक्ताच्या मनी अशीच एक इच्छा असते आणि ती अशी आहे, त्याला असं एक सांगावंसं वाटतं स्वामींना की हे स्वामी राया, तुझ्या स्मरणाने व्हावी सुरुवात, शेवटही आता तुझ्या नावानेच व्हावा. तुझ्या स्मरणाने व्हावी सुरुवात, शेवटही आता तुमच्या नावानेच व्हावा. स्वामीमय दिवस जावा माझा सारा, ऐसा आशिष स्वामी मज द्यावा, ऐसा आशिष स्वामी मज द्यावा. स्वामी भक्तो, अगदी खरं आहे. जेव्हा आपण स्वामींची लीला जाणतो आणि स्वामींवर अगदी डोळे झाकून विश्वास ठेवतो, तेव्हा आपल्याला आपल्याला असं वाटतं की नाही, आता स्वामींशिवाय आपल्या आयुष्याचं काहीही खरं नाही. आपण जिवंत आहोत ते स्वामींमुळे आणि स्वामीच आपल्या जीवनाचा आधार आहे. म्हणूनच आता हे जीवन जगत असताना स्वामी स्वामी करण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. आणि शेवटचा क्षणाला अगदी मृत्यूच्या दारात असताना ही आपल्या मुखात फक्त आणि फक्त स्वामी समर्थ हे नाम असावं. तर नक्कीच अशी इच्छा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. आणि आजचा स्वामी जो स्वामी संदेश आहे तो देखील एका. तर चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज आपल्या भक्तांना काय सांगत आहे. स्वामी भक्तो, स्वामी महाराज आज प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे अरे ह्या कलियुगामध्ये त्रास आणि मनस्ताप त्याच लोकांना मिळतो जे लोक कधीही दुसऱ्यांना त्रास देत नाही, दुसऱ्यांना सतवण्याचा प्रयत्न करत नाही. पण तरीही जर तुला कोणामुळे त्रास होत असेल तर तुझ्या मनामध्ये मात्र द्वेषाची भावना निर्माण होऊ देऊ नकोस. बऱ्याचदा तुझ्या वाटेला आलेले दुःख पाहून तू दुसऱ्यांप्रती वाईट विचार करू लागतो आणि दुसऱ्यांचं वाईट करण्याचाही प्रयत्न करतो. पण अरे एक गोष्ट लक्षात घे, कोणाचं वाईट वाईट विचारानं तुझं कधीच वाईट होणार नाही, कारण तुझ्या करता आणि करविता मी आहे आणि मी सदैव तुझ्या तुझ्या पाठीशी आहे. पण जेव्हा तू इतरांप्रती मनामध्ये द्वेषाची भावना ठेवतो आणि काहीतरी चुकीचे पाऊल उचलतो, तेव्हा मात्र तुझ्या कर्माची छेडछाड तुझ्या हाताने करत असतो आणि मग कर्मामध्ये मी देखील काहीही करू शकत नाही. तुझी कर्म तू नेहमी चांगले ठेवण्याचा प्रयत्न कर. बाकी तुझ्या समोरची व्यक्ती तुझ्यासोबत कशी वागत आहे, काय करत आहे, त्याचं फळ देण्याची जबाबदारी ही आमची असणार आहे. म्हणून ती काळजी तू करू नकोस. तू फक्त तुझे प्रामाणिक प्रयत्न करत राहा आणि आमच्यावर विश्वास ठेवत राहा. बाकी सगळं काही आम्ही पाहून घेऊ. अरे, आम्हाला ठाऊक आहे की तू स्वतःला किती बदललेला आहे. तुझ्या हक्काचं, तुझ्या मेहनतीचं जे काही फळ आहे ते देखील तुला गमवावं लागलं आहे. पण तरीही तू काळजी करू नको. जे तुझ्या हक्काचं आहे आणि ज्यासाठी तू अपार कष्ट केलेले आहे ते आम्ही तुला मिळवून देऊ. लोकांकडून अपेक्षा ठेवण्यापेक्षा तू आमच्याकडून अपेक्षा ठेव. जिथे तुझी काहीही चूक नसताना तुला सोसावं लागलं ना, तिथे तुला सगळं काही मिळणार देखील आहे, याची शाश्वती बाळग. अरे, घाबरतोस कशाला? नकारात्मक विचारांना घाबरतोस कशाला? तुझ्या आजूबाजूच्या वाईट परिस्थितीला, अरे अशा परिस्थितीला, नकारात्मक विचारांना अगदी हेटानं सामोरं जायचं आणि त्यांना एकच सांगायचं की तुझ्या पाठीशी तुझी ही स्वामी माऊली अशी उभी आहे. तुझ्या पाठीशी तुझी ही स्वामी माऊली उभी आहे. अरे, आम्ही आमच्या भक्तांना कठीण परिस्थितीत कधीच एकटं सोडत नाही. उलट त्यांच्या हातात हात घेऊन त्यांच्यासोबत अगदी धिटाने उभा असतो. अरे, ज्यांचे कर्म चांगले असतात तो कधीच संपत नसतो. माणसाला जीवनात अडचणी येतात, कारण त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्यांना अडचणीत आणतो ना, त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोच मनाने विश्वास ठेव. योग्य वेळी तो इतका देईल, तुला मागायला काही उरणारच नाही. अरे, वेळेसोबत सगळ्या सगळ्या काही गोष्टी बदलत असतात. वेळेसोबत सगळ्या काही गोष्टी सुटणारही असतात. फक्त त्यासाठी असावा लागतो तो संयम. जर तुझ्याकडे हा संयम असेल तर नक्कीच तुझी वेळ ही बदलणार आहे. पण हो, वाईट वेळेत ती आमच्यावर सोपवण्याचा अधिकार मात्र त्यांनाच असतो आणि आपल्या चांगल्या वेळेतही आमची आठवण काढलेली असते, आमचं नामस्मरण केलेलं असतं. सुखात आणि दुःखात, चांगल्या आणि वाईट परिस्थितीत आम्हाला अंतर देत नाही. खऱ्या अर्थाने तोच भक्त आमचा असतो. नाहीतर दुःखाची वेळी आणि संकटांच्या वेळी आमच्याकडे येणारे खूप असतात, पण आम्हाला अशी स्वार्थी भक्ती कधीही प्रिय नसते. आम्हाला आवडते ती निस्वार्थी भक्ती. अरे कधी कधी तुझ्या मनासारखं घडत नाही म्हणून चिंता करू नकोस. कधीही कधी तुझी निर्णय चुकतात पण आमचे नाही, म्हणून कधी कधी तुझ्या मनाविरुद्ध गोष्टींचा स्वीकार करावा लागला तर तूही आनंदाने कर, कारण तुझं भविष्य तुझ्यापेक्षा आम्ही जास्त जाणतो आणि तुझ्या भविष्यासाठी जे चांगलं ठरणार आहे तेच आम्ही तुला देत असतो. वेळ कोणतीही असू दे, तुझं मन कधीही विचलित होऊ देऊ नको. परिस्थितीचा सामना करायला शिक. परिस्थिती कधीच कायम राहत नाही. वाईटानंतर चांगले दिवस येणारच असतात. जीवनात सतत लाभच होईल असं नाही नाही ना रे. कधी कधी तुला नुकसानही होणार आहे. चांगल्या दिवसात उन्मत्त होऊ नको आणि वाईट दिवसात मात्र तू खचून जाऊ नकोस. अरे खरा माझा पैशातून नव्हे तर कष्ट करून मिळालेल्या धनाने पोट भर. निश्चितच ज्याच्याकडे कष्टाचा पैसा असतो त्याच्या घरची लक्ष्मी कधीही पाठ फिरवून निघून जात नाही. मग अशा वेळेस आम्ही देखील एकच सांगू, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.